ब्रेकिंग न्यूज: पतंजलि योग समितीने साजरा केला जडीबुटी दिवस. 4 ऑगस्ट रोजी शेणवे शहापूर येथे आयुर्वेदाचार्य श्रद्धेय पूज्य आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त जडीबुटी दिन महोत्सव साजरा करण्यात आला. पतंजलि समिती कल्याण विभागाच्या वतीने भाईजी सतीशजी मुळावगेकर, परमेश्वरजी जाधव, अब्दुलजी शेख, वंदनाजी कल्याणकर, गोपालजी सोनवणे यांच्या नियोजनातून शहापूर येथील शेणवे परिसर व योग शिक्षक सोनुभाऊ वरकुटे यांच्या शेतावर 150 आयुर्वेदिक वृक्ष व फळझाडे यांची लागवड करण्यात आली. धसई परिक्षेत्राचे रेंजर श्री दशरथजी ठाकूर यांनी वृक्षासह सर्व साधकांना श्रमपरिहार म्हणून अल्पोहाराची व्यवस्था केली. सोनवणे सरांच्या मार्गदर्शनाने शेणवे येथील योग साधकांनी तसेच सोनू वरकुटे यांनी या कामी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. या प्रसंगी प्रतिक्रिया देताना शहापूर तहसील प्रभारी भाईजी मनोहरजी मडके यांनी जडीबुटी दिनाचे महत्त्व सांगून आजच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल सर्व साधकांचे तसेच रेंजर दर्शनजी ठाकूर, त्यांचे सहकारी फॉरेस्टर फरडे, शेणवे परिसर योग साधकांचे कौतुक करून आभार मानले. फॉरेस्टर खात्याच्या वतीने श्री फरडे वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून मानवाने निसर्गामध्ये केलेले अतिक्रमण वाढल्याने आपल्याला वृक्षारोपण करावे लागत आहे. जंगलतोड, वनवे यावर अंकुश मिळवण्याचे प्रयत्न सातत्याने सुरू असल्याचे त्यांनी नमूद केले. त्यानंतर सर्व योग साधक वर्षासहल म्हणून चेरवली मठ येथे मार्गस्थ झाले. शहापूर तहसील प्रभारी भाईजी भगवानजी बोंद्रे, युवा प्रभारी भाईजी दीपकजी लिहे, महिला आघाडीच्या नजमादिदी, नेत्रादिदी, मार्गदर्शक भाईजी रघुनाथजी पडवळ, दशरथजी विशे, योग शिक्षक भाईजी अरुणजी कराले, तानाजी भेरे, संतोषजी मडके, सोनवणेताई, देशमुखताई, आनंदाताई आणि उपस्थित सर्वच साधकांनाही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. पतंजलि योग समितीच्या वतीने सर्व साधकांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, करो योग रहो निरोग.